सिहोरा येथे पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस निमित्त आज सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा शिक्षक दिवस म्हणून या शाळेमध्ये साजरा करण्यात आला. त्या कार्यक्रमात आमच्या शाळेतील वर्ग सहा ते बाराचे सर्व विद्यार्थ्यांनी आणि काही विद्यार्थ्यांनी या स्वयंशासनच्या उद्देशाने वर्गावर्गात जाऊन आपापल्या तासिकेत आपापल्या चॉईसचे विषय घेऊन त्यांनी विद्यार्थ्यांना अध्यापन केले. तर आजचा दिवस हा या शाळेसाठी आनंदाचा, सुखाचा आणि समृद्धीचा होता. आणि मी अ, या शाळेत अ, एक कावेरी अ, कटरे नावाची विद्यार्थिनी आहे, वर्ग दहावीची. तिने या कार्यक्रमामध्ये हिरिहिरीने भाग घेऊन अ, कसा कार्यक्रम केला, कोणता विषय का शिकवला, कावेरी तू सांग आता.
तर आज आपल्या शाळेमध्ये शिक्षक दिवस होता आणि मला सर्वां म्हणजे टीचर्स लोकांनी शिकण्याची परवानगी दिली आणि माझा पहिला अं, वर्गामध्ये बारावी वर्गामध्ये पिरियड होता. तरी मला काही येत नव्हतं, तरी पण मी थोडा प्रयत्न केला आणि मला जितकं जमलं तितकं शिकवलं आणि त्या मुलांना पण तितकं समजलं माझं. मला चा- फार चांगलं वाटलं की त्यांना पण समजलं म्हणून. नंतर माझं माझं स्वतःचा क्लास टेन्थ क्लास, त्याच्यामध्ये माझं पिरियड होता सायन्सचा. त्या मुलांना सुद्धा सर्वांना समजलं आणि मी सर्वांचे एकेकांचे त्यांचे मत काय होते, किती समजलं आणि किती नाही त्यांना सुद्धा विचारले. सर्वांना माझं स- समजलं. मला खूप चांगलं वाटलं की मी लाईफमध्ये पण काही टीचर वगैरेचा पद निवडू शकते आणि बनवू शकते.
अ, आपल्या शाळेतील जे शिक्षिका देशमुख मॅडम यांनी हे सांस्कृतिक प्रमुख होते, त्यांनी या कार्यक्रमाचे आयोजन आणि नियोजन कशा प्रकारे केले त्याबद्दल ते देखील तुम्हाला दोन शब्द सांगतील.
तर आज जिल्हा परिषद कनिष्ठ महाविद्यालय सिहोरा येथे पाच सप्टेंबरचा कार्यक्रम आपण डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या वाढदिवसानिमित्त काय साय- केला होता. त्यामध्ये आपल्या शाळेतील भरपूर विद्यार्थ्यांचे शिक्षक आणि प्रिन्सिपल, त्याचबरोबर बाबू कर्मचारी यांचे पदभार सांभाळलं होतं. त्यामध्ये विविध असे अ, आपली आपली भूमिका त्यांनी राबवली. त्याबद्दल विद्यार्थ्यांचे धन्यवाद आणि शाळेने हे कार्यक्रम चांगल्या शांतचित्त पद्धतीने राबवून घेतला, त्याबद्दल शाळेत सुद्धा धन्यवाद.